अमावस्येला सूर्य, पृथ्वी आणि त्यांच्यामध्ये चंद्र एका सरळ रेषेत येतात तेव्हा चंद्रामागे सूर्य झाकला जातो, म्हणजेच सूर्याला ग्रहण लागतं. पण हे सूर्यग्रहण म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे? ग्रहण तीन प्रकारची असतात. शाळेत याविषयी आपण शिकलो आहोत. खग्रास, खंडग्रास आणि कंकणाकृती. ग्रहणाच्या स्थितीत सूर्य, चंद्र आणि पृथ्वीमधलं अंतर किती आहे, ते नेमकं सरळ रेषेत आहेत का आणि तुम्ही पृथ्वीवर नेमके कुठे आहात, या तीन गोष्टींवर ग्रहणाचा प्रकार अवलंबून असतो. पृथ्वी आणि सूर्य त्यांच्यामध्ये चंद्र आला की सूर्यग्रहण होतं. चंद्रामुळे सूर्याकडून येणारा प्रकाश अडतो आणि चंद्राची सावली पृथ्वीवर पडते, याला सूर्यग्रहण स्थिती म्हणतात. चंद्र किती प्रमाणात सूर्याचा प्रकाश अडवतो यावरून ग्रहणाची खग्रास, खंडग्रास वा कंकणाकृती स्थिती दिसते. आठ एप्रिलला उत्तर अमेरिका खंडात ग्रहण लागायला सुरुवात होईल तेव्हा लाखो लोकांना ते पाहता अनुभवता येईल, कारण यावेळी ग्रहण ज्या पट्ट्यात दिसणार आहे तो पट्टा प्रचंड लोकवस्तीचा आहे. मेक्सिकोचा काही भाग, अमेरिका आणि कॅनडात मिळून तब्बल तीन पॉईंट एक कोटी लोक हे ग्रहण पाहतील असा अंदाज आहे. भारतातून हे ग्रहण दिसणार नसले तरी या घटनेचा संपूर्ण जगात उत्साह संचारताना दिसतोय. सूर्यग्रहण ज्योतिषशास्त्र, खगोलशास्त्र यांच्यासाठी महत्वाची अवकाशीय घटना आहे. तसेच या घटनेचा फायदा जगभरातील शास्त्रज्ञ आपल्या संशोधनासाठी करून घेतात. या सूर्यग्रहणाच्या निमित्ताने जगात कोणकोणते प्रयोग केले जाणार आहेत हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट, Spectrum Academy या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. पृथ्वी हा सूर्यमालेतला एकमेव ग्रह आहे जिथून खग्रास सूर्यग्रहण पाहता येतं. दर अठरा महिन्यांनी पृथ्वीवरच्या कोणत्या तरी भागात सूर्यग्रहण दिसत असतं. आठ एप्रिलला होणाऱ्या सूर्यग्रहणाबद्दल जगभरात उत्सुकता आहे, कारण उत्तर अमेरिकेच्या ज्या भागात खग्रास ग्रहण स्थिती दिसेल तिथे तब्बल चार मिनिटं नऊ सेकंदांसाठी भर दिवसा अंधार होईल. यापूर्वीच्या खग्रास ग्रहणांपेक्षा हा काळ खूप मोठा असेल, म्हणूनच या ग्रहण काळात भरपूर प्रयोग केले जाणार आहेत. चंद्र हा सूर्यापेक्षा पृथ्वीच्या चारशे पट जवळ आहे, पण त्याच वेळी हा चंद्र सूर्यापेक्षा आकारमानाने चारशे पट लहान आहे. म्हणूनच ज्यावेळी सूर्य, चंद्र आणि पृथ्वी हे एका रेषेत येतात, मधोमध असणारा चंद्र सूर्याला झाकू शकतो आणि आपल्याला पृथ्वीवर ग्रहण दिसतं. वैज्ञानिकांसाठी हाच ग्रहण काळ अनेक संशोधनासाठीच्या प्रयोगांच्या दृष्टीने महत्वाचा आहे. या ग्रहणाचा वन्य प्राण्यांवर कसा परिणाम होतो याचा अभ्यास नॉर्थ कॅरोलिनातील एनसी स्टेट युनिव्हर्सिटी करणार आहे. ग्रहणपट्ट्यातल्या टेक्सास राज्यातल्या प्राणी संग्रहालयामध्ये वीस प्राण्यांचा अभ्यास करण्यात येईल. नासाच्या एक्लिप्स साउंडस्केप प्रोजेक्टनेही प्राण्यांच्या वागणुकीचा अभ्यास करण्यासाठी आखणी केली आहे. खग्रास ग्रहणपट्ट्यामधल्या भागांमधल्या प्राण्यांचे आवाज टिपण्यासाठी माईक असलेली लहान उपकरणं पेरली जातील आणि ग्रहणामुळे पूर्ण अंधार झाल्यानंतरच्या प्राण्यांच्या प्रतिक्रिया नोंदवण्यात येतील. ग्रहणाच्या पट्ट्यापासून दूर असलेल्या अमेरिकेतल्या व्हर्जिनियातल्या नासाच्या वॅलप स्थळावरून तीन साउंडिंग रॉकेट्स लॉन्च करण्यात येतील. अँब्री रिडल एरोनॉटिकल युनिव्हर्सिटीचे आर ओ बडजात्या या प्रयोगाचे प्रमुख आहेत. पृथ्वीच्या वातावरणामध्ये ग्रहण काळात कोणते बदल घडतात त्याच्या नोंदीही ही रॉकेट्स करतील. तीनही रॉकेट्स पृथ्वीपासून चारशे वीस किलोमीटर अंतरावर उंच जातील आणि नंतर पृथ्वीवर कोसळतील.
यातलं पहिलं रॉकेट ग्रहणाच्या पूर्ण स्थितीच्या पंचेचाळीस मिनिटं आधी लॉन्च होईल, दुसरं खग्रास काळात आणि तिसरं पंचेचाळीस मिनिटांनी लॉन्च केलं जाईल. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून वर वातावरणातील ऐंशी हजार किलोमीटर पासून सुरू होणाऱ्या थराला म्हणतात आयनांबर. या थरात आयॉन आणि इलेक्ट्रॉन्स असतात. हे एक प्रकारे अवकाश आणि वातावरण यांच्यातला पृथ्वीचा संरक्षक थर असतो. हा रेडिओ लहरी परावर्तित करणारा थर असतो. ग्रहणामुळे या थरात कोणते बदल घडून येतात याविषयीचा महत्वाचा अभ्यास साउंडिंग रॉकेट्सच्या मदतीने केला जाईल. एरवी ग्रहण नसतानाही जर या आयनांबरात काही बदल झाले तर त्याचा परिणाम सॅटेलाइट कम्युनिकेशन्सवर होत असतो. त्यामुळेच ग्रहणामुळे होणाऱ्या बदलांचा अभ्यास करण्यासाठी ही महत्वाची संधी आहे, कारण कोणत्या गोष्टींचा आपल्या संपर्क यंत्रणांवर परिणाम होऊ शकतो हे यातूनच कळू शकतं. नासाच्या मदतीने आणखीन एक इंटरेस्टिंग प्रयोग होणार आहे, एक्लिप्स मेगा मूवी. ग्रहण पाहणाऱ्यांनी त्यांचे फोटो काढावेत असं आवाहन प्रयोगासाठी करण्यात आलंय. हजारो लोकांनी वेगवेगळ्या ठिकाणांवरून काढलेले हे फोटोज मग जोडले जातील. ए आयच्या मदतीने त्यांचं विश्लेषण केलं जाईल. खग्रास ग्रहणामध्ये सूर्याचा कोरोना म्हणजे सूर्याभोवती वायूंमुळे निर्माण झालेल्या वातावरणाचे वेगवेगळे फोटोज यामुळे मिळणार आहेत. सूर्याच्या पृष्ठभागावरच्या प्रखर प्रकाशामुळे हा कोरोना म्हणजे हे आवरण एरवी दिसत नाही, त्यासाठी विशेष उपकरणं लागतात. पण ग्रहण काळात सूर्याभोवती हा कोरोना दिसतो. या ग्रहण काळात एरवी न दिसणारे सूर्याच्या अगदी जवळ असणारे तारेही दिसू शकतात. त्यामुळे त्यांचा अभ्यास करणं हेही एक महत्वाचं उद्दिष्ट असतं. नासाची हाय ऑल्टिट्यूड रिसर्च प्लेन या ग्रहणाचे पन्नास हजार फुटांवरून फोटो काढतील. मेक्सिको पासून सुरुवात करून ही विमानं ग्रहण जसं पुढे सरकेल तशी प्रवास करतील. शिवाय या विमानांमध्ये इतरही काही उपकरणं असतील. ग्रहणादरम्यान पृथ्वीचं वातावरण आणि हवामान यांच्यातले बदल टिपण्यासाठी एक्लिप्स बलून प्रोजेक्ट राबवला जाईल. यात जवळपास सहाशे फुगे वातावरणात सोडले जातील. पृथ्वीच्या पृष्ठभागावरून हे तब्बल पस्तीस किलोमीटर पर्यंत जाणाऱ्या या फुग्यांना जोडलेली उपकरणं वेगवेगळ्या नोंदी करतील. नासाचा Parker solar probe, European space agency आणि नासाचा solar orbiter international space station मधले अंतराळवीर हे देखील अर्थातच या ग्रहणाचा अभ्यास करतील. यावेळच्या ग्रहणात इतक्या वेगवेगळ्या गोष्टींचा अभ्यास होणार आहे, पण यापूर्वी ग्रहण काळात करण्यात आलेल्या अभ्यासांमुळेच इतिहासात काही महत्वाचे शोध लागलेले आहेत. अल्बर्ट आईन्स्टाईन यांची थेअरी ऑफ जनरल रिलेटिव्हिटी, सापेक्षवादाचा सिद्धांत हा एकोणावीस मे एकोणावीसशे एकोणावीसच्या खग्रास सूर्यग्रहणादरम्यान आर्थर एडिंग्टन यांनी टिपलेल्या एका फोटोमध्ये सिद्ध झाला. अठराशे अडुसष्ट मध्ये सूर्यग्रहणादरम्यान नोंदी करताना हेलियम अर्थात एचीचा शोध लागला होता. चंद्रग्रहणादरम्यान पृथ्वीच्या पडलेल्या एका वक्र सावलीमुळेच पृथ्वी सपाट नाही तर गोल आहे हे सिद्ध करायला ॲरिस्टॉटलला मदत झाली होती. ग्रहणाविषयी आपल्याकडे खूप गैरसमज आणि अंधश्रद्धा आहेत. राहू केतू हे राक्षस सूर्याला गिळतात म्हणून सूर्यग्रहण होतं असं लोकांना वाटायचं. ग्रहणात हवा, पाणी, अन्न पदार्थ दूषित होतात असा एक मोठा गैरसमज होता. त्यामुळे पूर्वी ग्रहण सुटल्यावर लोक अंघोळ करत असत, साठवलेले पाणी ओतून टाकत असत, नव्याने पाणी भरत असत. मात्र अशा गोष्टी करण्यामागे कोणताही वैज्ञानिक आधार आजपर्यंत मिळून आलेला नाही. त्यामुळे ज्यावेळी अशा अवकाशीय घटना बघण्याची संधी मिळेल तेव्हा गैरसमज बाजूला सारून त्यांचा आनंद घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज करता Spectrum Academy या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
Spectrum Academy.
Thank you, Spectrum Academy.